फूल उमलत असतं. फूल उमलत असतं सहज नैसर्गिकपणे. आणि प्रेम, प्रेमही उमलतं नकळत. पूर्ण उमलतं तेव्हा कळतं. प्रेम उमलणंही नैसर्गिकच की. हां, आता उमललेलं फूल जपलं जाईल किंवा दुर्लक्षितही होऊ शकतं. फुलपाखराला, मधमाशीला आणि भुंग्याला मात्र बरोबर कळतं कोणतं फूल कधी उमललं ते. बाकी वाळवंट असो की बगीचा, कोणी बघो की न बघो, फूल उमलायचं ते उमलतंच. पण प्रेम, <laughs> प्रेम रोखता का येतं? प्रेमही उमलतं अलगद नकळत. पूर्ण उमललं की कोणा भुंग्याला, फुलपाखराला कळत असेल. बाकी कळो न कळो, प्रेम उमलणं फुलासारखंच सुंदर असतं. म्हणून कदाचित प्रेमात फुलं देत असावेत.